Hello, good morning सर्वांना. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथं चाललेली आहे माझी सकाळी सकाळी नाश्त्याची तयारी आणि आज नाश्त्याला बनवायचे होते पोहे. तर इथं मी पोहे भिजवून ठेवलेत आणि इथं कांदा घेतलेला आहे चिरायला आणि रात्रीचं दूध होतं ते गरम व्हायला ठेवले. तर नाश्ता वगैरे झाला. श्रीचे पप्पा आणि श्रीला सोडायला स्कूलमध्ये गेलेत आणि श्रीला आज टिफिनला पोहेच दिले होते. आणि स्वयंपाक काही सकाळी सकाळी लवकर बनवून झाला नव्हता, त्याच्यामुळं मग पोहे बनवले, त्याला टिफिनला दिले. आणि इथं मी रात्री डाळ आणि तांदूळ भिजत घातलं होतं, उडदाची डाळ आणि तांदूळ. तर संध्याकाळी डोसे बनवायचे होते. आता इडल्या काही खूप दिवस झालं बनवल्याच नव्हत्या, डोसेच सगळ्यांना आवडते त्याच्यामुळे डोसेच बनवतो. आणि लाईट आहे तोपर्यंतच मग मला इथं सगळं बारीक करून घ्यायचं होतं. एकदा लाईट गेली की लवकर येत नाही नंतर, त्यामुळं मग मी इथं स्वयंपाक बनवायच्या अगोदर हे सगळं मिक्सरमधून बारीक करून ठेवलं. आता संध्याकाळपर्यंत छान असं भिजेल पण. तर हे आता पूर्ण मिक्स करून घेतलं आणि उडदाची डाळ आणि तांदूळ सेपरेट सेपरेट असं बारीक केल्यामुळं दोन्ही असं पूर्ण मिक्स व्हायला पाहिजे, त्यामुळं मी इथं पूर्ण असं हलवून घेतलं. आणि आता संध्याकाळीच मीठ ह्याच्यामध्ये बनवायच्या वेळेसच मी टाकणार आहे. तर बघा, घरामध्ये डोसा इडली काय बनवायचं म्हटलं तर भांडी किती घासायला पडतेत. तर मी अगोदर सकाळची किती घासून ठेवलेत आणि आता अजून त्याच्यामध्ये <laughs> वाढली, तर आता ते पण घासून ठेवते. तोपर्यंत इकडं उर्वीचं चाललं होतं काहीतरी खेळायचं आणि मला मागत होती. आणि एक डायरी होती बेडमध्ये, तर ती काढून ठेवली होती. आणि स्त्री होमवर्क करायला लागला की मग तिला पण घ्यायला लागतं, त्याची वही घे, कुठं काय घे करत बसती, त्याच्यामुळे तिला ती एक बेडमध्ये वही होती. आणि आता तिला ती बुक नको आहे. ज्यावेळेस स्त्री अभ्यास करायला बसतो तर त्यावेळेस त्याचंच बुक, पेन्सिल काय घे, आणि तिला दिलं की मग नको, त्याचंच पाहिजे असतं. त्यानंतर मी आले किचनमध्ये. इथं मला शेंगदाणे भाजून ठेवायचे होते आणि काल डीमार्टमधून म्हणजे सामान आणलं होतं, काल म्हणजे रविवारी आणलं होतं. आणि बाकीचं सामान मी सगळं ठेवलं होतं आणि राहिले होते शेंगदाणे. आता शेंगदाणे भाजायचे होते, बाकीचे मी भाजून ठेवले होते अगोदरच, आता राहिले होते थोडे, तर ते पण म्हणलं भाजून ठेवायचं आणि लागलीच मिक्सरमधून बारीक पण शेंगदाण्याचं कूट करून ठेवायचं. तर इथं मी शिमला मिरचीची आज मला सुकी भाजी बनवायची होती. आता आणून ठेवले होते पावभाजीच्या वेळेस, तर त्या शिल्लक राहिलेल्या होत्या, तर त्या म्हणलं आता संपवून टाकायच्या. आणि जास्त दिवस राहिले की मग लगेच सुकल्यासारखे होते, त्याच्यामुळं त्याची भाजी आज बनवायची म्हणलं. तर इथं उर्वीचा पाठीमागून तुम्हाला आवाज येतोय. तर मी आता इथं चपात्या बनवायला घेतल्या, भाजी बनवून ठेवली. आता शिमला मिरची खायची म्हणलं तर एवढी काही खाऊ वाटत नाही, म्हणजे आवडतच नाही, पण नाईलाज म्हणून आता करायला लागते. त्याच्यातला जो मसाला असतो तर तो खायला छान लागतो. आणि आता श्रीचं पण यायचं टाईम झालं होतं, 12:30ला तो घरी येतो, तर तोपर्यंत माझा सगळा स्वयंपाक बनवून होतो, बाकीची कामं पण आवरून होतात, कपडे वगैरे. आणि श्रीचं पप्पा आलं की मग जेवण करून डबा घेऊन जातात दुकानामध्ये.
त्यानंतर इथं जेवण वगैरे झालं. श्रीचं पप्पा दुकानामध्ये गेले जेवण करून आणि इथं चालला होता श्रीचा होमवर्क करायचा. तर त्याला I for ice cream काढायचं होतं. तर इथं श्रीचा होमवर्क चालला होता आणि इकडं उर्वीचं पण चालू होतं. तर त्याला घेतलं का मग तिला पाहिजे असतं, म्हणून तिला ती मगाशी जी डायरी होती तर ती दिली होती, तर तिला ती नको होती आणि श्रीचं आता ही नोटबुकच पाहिजे होती.
अशी होतं.
आणि इथं उर्वीचं चालू होतं रडायचं, तिला रेझर पाहिजे होती श्रीची आणि त्यानं नाही दिली की मग मोठमोठ्यानं रडती, आवाज पण बारका काढत नाही, मोठ्यानंच रडते.
Very good. क्या बोलना है इसे? रेझर दे इकडं. Wow, very good. आण तुझं बुक, तुझं बुक आण.
तर श्रीचा होमवर्क घेतला, त्याच्यानंतर जरा वेळ आराम केला दुपारी आणि त्यानंतर मग संध्याकाळी इथं डोसं बनवायची तयारी चालू होती. तर इथं मी सांबर बनवून घेतलं होतं. आता सांबरची काही रेसिपी मी नाही दाखवली, अगोदर दाखवलीच होती. आणि इथं एका साईडला खोबरं पण असं नारळ फोडून ठेवला होता, खोबरं त्याच्यातलं साईडला काढून. आणि इथं बघा सकाळी मी बारीक करून ठेवलं होतं, तर आता छान असं फुगलंय पण, म्हणजे जेवढं होतं त्याच्यापेक्षा डबल झाले पीठ. आणि म्हणलं आता दिवसाचं काय माहीत फुगतंय का नाही, तर छान असं फुगले. आता बघू डोसं कसं बनतात त्याचे. तर इथे मी श्रीसाठी छोटाच बनवला होता, एक दोन त्याच्यासाठी बनवून दिले, त्याला भूक लागली होती. आणि गरम गरम सांबर पण बनवून झालं होतं, तर त्याला दोन डोसे बनवून दिले. आता काय म्हणलं छान होते, बनतेत पण छान. तर आता त्याच्यासाठी आणि उर्वीनं काय खाल्ला तर त्या दोघांसाठी बनवून देते आणि नंतर मग आमच्यासाठी गरम गरम बनवणार आहे. तर इथं बघा सांबर बनवून झालेलं आहे, अजून गरमच आहे तोपर्यंत इथं मी डोसे बनवायला घेतले होते. आता श्रीसाठी बनवून देते आणि नंतर मग आमच्यासाठी बनवते. तर डोसे बनवत बनवत इकडं भात पण शिजायला घातला होता. तर आता श्रीचं आणि त्या दोघांचं खाऊन झालं, उर्वीनं पण खाल्ला होता थोडा आणि नंतर इथं मी आमच्यासाठी बनवायला घेतला आहे. तर बघा इथं डोसा छान असा बनला आहे आणि एक सुद्धा डोसा असा म्हणजे तुटला नव्हता, तर छान असे बनले होते डोसे. तर गरम गरम डोसे बनवून झालेले आहेत, तर या सर्वांनी डोसा खायला. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं समाप्त करते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.